दिग्रस तालुक्यातील चिंचोली क्रमांक दोन येथे बंजारा समाजाचे आराध्य दैवत तथा राष्ट्रसंत श्री सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन याप्रसंगी करण्यात आले होते. श्री संत सेवालाल महाराज यांच्या पालखी मिरवणुकीची शोभायात्रा गावातून काढण्यात आली. त्यात भजन, डफडी व ढोल ताशाच्या गजरात मोठ्या थाटात पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत अनेकांनी सहभाग नोंदविला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील चिंचोली क्रमांक दोन येथे श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन सार्वजनिक सेवालाल महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. सकाळपासूनच स्त्रियांशी स्त्रियांनी मुख्य मार्गाने रांगोळी काढली होती. मुख्य मार्गाने शोभायात्रा जाणार या आशेने लोकांनी रस्ते स्वच्छ केले होते. सर्वत्र आनंदमय वातावरण निर्माण झाले होते. डोक्यावर कलश घेतलेल्या मुली, सेवालाल गजरात मग्न तरुण, स्त्रियांच्या मुखी शोभून दिसणारे बंजारा लोकगीते, वृद्धांच्या हाती नगारा, टाळ, मृदुंग, डफडी, ढोल ताशे, घोडे अशा भक्तिमय वातावरणात जयंती साजरी करण्यात आली. ही शोभायात्रा समस्त गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेत असल्याचे दिसत होते. शेवटी महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमात गावातील सर्व नागरिकांची उपस्थिती होती.